नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि माझ्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण खूपच महत्त्वाच्या किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या टिप्स पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर सगळ्यात अगोदर लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तर आज आपण पाहूयात किचन टिप्स आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एक, शेवग्याच्या शेंगा, फुले आणि पाने यांच्या सेवनाने बऱ्याचशा व्याधी दूर होतात. तसेच कर्करोगाची लक्षणे कमी करण्यासाठी शेवग्याच्या पानांचा वापर केला जाऊ शकतो. हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, सांधे दुखी, पोटातील जंत असे अनेक आजार बरे होतात. वजन कमी करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा आवर्जून खाव्यात. शेवग्याच्या शेंगा ह्या आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतात. दोन, कांद्याची टरफले पाण्यात उकळून पाणी थंड झाल्यावर केसांना लावावे. कांद्यामध्ये सल्फर असल्याने केसांची मुळे बळकट होऊन केस गळती कमी होते. केस चमकदार बनवण्यासाठी तुम्ही भेंडीच्या पाण्याने केस आवर्जून धुवा. तीन, झोपण्यापूर्वी रोज अर्धा पाऊण तास आधी आणि संध्याकाळच्या जेवणानंतर दोन तासाने दूध पिल्याने गाढ झोप लागते. ज्यांना झोप येत नसेल त्यांनी ही टिप्स वापरून पहा. चार, जेवणानंतर लसणाची पाकळी खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ही खास टिप्स आहे चार नंबरची. पाच, गव्हाच्या पिठामध्ये बेसन मिसळून रोटी खाल्ल्याने लठ्ठपणा तसेच मधुमेह, हृदयविकार टाळता येतो. तर ज्यांचं वजन ज्या जे जास्त जाड आहेत, ज्या बायका जास्त जाड आहेत त्यांच्यासाठी पाच नंबरची टिप्स खूपच महत्त्वाची आहे. सहा, डोळ्यांची दृष्टी चांगली राहण्यासाठी झोपण्यापूर्वी रोज पायांच्या तळव्यांची मसाज करा. मसाज करताना शक्यतो तांब्याचं वाटी वगैरे घ्या आणि थोडंसं कोमट तेल घेऊन पायाच्या तळव्यांची मसाज केल्याने खूपच फायदा होतो.
सात. अन्नातून शरीराला पौष्टिक घटक मिळवण्याचा शक्यतो जास्त प्रयत्न करा. आठ. रोज कांदा खाल्ल्याने रक्तप्रवाह सुरळीत होऊन शरीरामध्ये रक्त वाढण्यास मदत होते. ज्यांना शरीरामध्ये रक्तप्रवाह सुरळीत पाहिजे असेल त्यांनी आठ नंबरची टिप्स यूज करा. नऊ. गरम पाण्याने अंघोळ केल्याने शरीराचे प्रतिकारशक्ती कमी होते. कधीही डोक्यावरून गरम पाणी घेऊ नये, यामुळे डोके कमजोर होतात, तसेच केस गळतीची समस्या देखील होऊ शकते. केस रफ होतात, तसेच केसांना फाटेसुद्धा फुटतात. दहा. तुमच्या भुवयांना किंवा पापण्या रंगविण्यासाठी कधीही केसांचा रंग वापरू नका, यामुळे तुमच्या डोळ्यांना दुखापत होऊ शकते. अकरा. मोसंबीचा रस पिल्याने चेहऱ्यावरील मुरुमांची समस्या कमी होण्यास मदत होते. बारा. उन्हाळ्यात बाहेरून आल्यावर लगेचच अंघोळ करू नये. तेरा. थंड पाण्याने अंघोळ केल्याने रक्तप्रवाह जलद होतो. चौदा. काकडी सालासह रोज खाल्ल्याने त्वचा मुलायम होते, तसेच काकडी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. पंधरा. तांब्याच्या भांड्यामध्ये आठ ते दहा तास ठेवलेले पाणी पिल्यास कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते आणि वजनसुद्धा कमी होते. सोळा. आयुर्वेदानुसार सकाळी जर लसूण खाली पोट चघळून खाल्ला तर खूप साऱ्या आजारांपासून मुक्ती मिळते. सतरा.
जे लोक जेवल्यानंतर आंघोळ करतात त्यांचा कलर सावळा होतो. अठरा. पुरणपोळी बनवताना डाळ किंवा गूळ समप्रमाणामध्ये घेतल्यास पुरणपोळी मऊ होते, नाहीतर पोळ्या कडक बनतात, प्रमाण जर कमी जास्त झालं तर. एकोणवीस. कोणत्याही प्रकारची औषधे घेतल्यानंतर थोडा वेळ आराम करावा. आराम केल्याने औषधांचा प्रभाव लवकर होतो. वीस. कोबीची भाजी बनवताना चिरून झाल्यावर धुवून मीठ लावून ठेवावे. याने कोबी पटकन शिजते व उग्र वास देखील येत नाही. एकवीस. भात खाल्ल्यावर चुकूनही दूध पिऊ नये. याने पोट खराब होऊ शकते व त्रास होऊ शकतो. तर मंडळी, वरील टिप्स तुम्हाला थोड्या जरी आवडल्या असतील तर अशाच महत्त्वाच्या टिप्स पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच आपल्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढील व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा यापुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, धन्यवाद, thank you.